नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते पुनश्च आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आजचा हा व्हिडिओ एक फेक नरेटिव्ह कसा केला जातो आणि पत्रकारांना वास्तविकता या पलूस kadegaonची माहीत आहे का, की फक्त ऐकीव माहितीच्या आधारे ते आपलं वार्तांकन करतात, याचं एक उत्तम उदाहरण मी आपल्यासमोर देणार आहे. त्यासाठी मी एक क्लिप वाजवतोय, सर्वांनी ती क्लिप आवर्जून ऐकावी अशी माझी विनंती आहे.
भाजपकडून तिकीट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. संग्रामसिंह देशमुख हे गेल्यावेळीही विश्वजित कदम यांच्या विरोधात उभे होते आणि यावेळीही विश्वजित कदम यांच्या विरोधात संग्रामसिंह देशमुख उभे आहेत. या ठिकाणी दुहेरी अशी लढत पलूस.
ही क्लिप ऐकली असेल की संग्राम सिंग देशमुख हे मागच्या वेळीही विश्वजित पतंगराव कदम साहेब यांच्या विरोधात उभे होते. मला कळत नाही की एवढं जनरल नॉलेज परफेक्ट ह्यांच्याकडून कुठून येतं, का ह्या बातम्या जाणून बुजून पेरल्या जातात. पत्रकारितेने वास्तविक निरपेक्ष असणं गरजेचं असतं, जे सत्य आहे ते सांगणं गरजेचं असतं, पण मुळात ते सत्य हे सांगतात का हा एक प्रश्नचिन्ह आहे. बराच वेळा काय असतं, चहापेक्षा किटली गरम असते. म्हणजे माझे तीर्थरूप मालकाचं ऐकतात, मालकाकडे काम करतात म्हणून त्यांची गुलामी पत्करतात. एक ठीक आहे, एखाद्याचे वडील एखाद्याच्या ठिकाणी एखाद्याच्या ठिकाणी जॉब करत असतील त्याची गुलामी पत्करतात. पण सगळ्यात भयानक वास्तव या मतदारसंघाचं असं आहे, माझा बाप त्या ठिकाणी काम करतो आणि पोरांनी पण त्या गुलामीची रीग ओढणं हे अतिशय दुर्दैवी आहे. माझा चुलता त्या ठिकाणी काम करतो म्हणून पुतण्यानं या मतदारसंघात एखाद्याची रीग ओढणं ते चुकीचं आहे. माझ्या भावाला जॉब लागलं आणि किंवा माझ्या बहिणीला जॉब लावलं त्यामुळे मी त्यांची रीग ओढतो, हे साधारणपणे ह्या मतदारसंघाचा पॅटर्न आहे. पण एकेकाळी ह्या कॉन्फिडन्सवरती म्हणजे नोकरीच्या कॉन्फिडन्सवरती आमदार साहेबांचं दोन लाख असलेलं लीड, दोन लाख लीड होतं बरं का, ते दोन लाख लीड आत्ता सध्या चाळीस ते वीस हजारावरून येऊन ठेपलंय. हरकत नाही, दोन लाखच्या वल्गना देणाऱ्यांनी आपण एक लाख सत्तर हजार, एक लाख साठ हजार मायनसमध्ये आलोय, म्हणजे त्यांना कुठंतरी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. उद्या निकाल लागेल आणि मलाही भरघोस शिव्या या माध्यमातून येत आहेत, पण मला काही फरक पडत नाही. आपणा हे सो हे, आपण सत्य मांडत राहणार.
शिवा देणाऱ्यांनी त्यांच्या शिव्या द्यायला कृपया कष्ट करू नका, कारण की तुमचं मन त्यामुळे दूषित होतंय. मला काही फरक पडत नाही, कारण की चांगल्या लोकांना कायम समाज हा शिव्या शाप देत आला आहे, दूषणं देत आला आहे. आई बहिणीवरून शिव्या आला त्या मी रिमूव्ह केलेत, काळजी करू नका तुम्ही सगळे. पण मला फरक पडत नाही, कारण मी सत्य मांडतो आणि सत्य मांडणार, आणि सत्याची बाजू ही कायम सक्षम असते आणि त्यापासून मी मुळीच पळून जाणार नाही. परंतु या मतदारसंघाचं, या जिल्ह्याचं एक सत्य तुमच्यासमोर मला सांगायचं आहे की आमदार साहेब मोठमोठ्या वल्गना देत होते की मी स्टार प्रचारक आहे, पण त्याचे स्टार प्रचारक राहिले नाही. यातच आपला विजय आहे, कारण की हार जीत हे होतच राहते, नो डाऊट. लोक म्हणतील ह्यांनी स्वीकार केली का, तसं स्वीकार नाही केली अजून, कारण की हार जीत ही होतच राहते. परंतु स्वतःला डोक्यात जर हवा गेली, ती हवा एका टाचणीनं या मतदारांनी फोडलेली आहे हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळेच स्टार प्रचारक असणारे आमचे आमदार मतदारसंघात अडकून होते, हीच आमची जीत आहे. पंचवीस मतदारसंघ खांद्यावरती घेणाऱ्यांनी एक मतदारसंघ सांभाळता आला नाही, हीच जीत आहे आमची. कारण की जास्तीत जास्त वेळ ह्या मतदारसंघात घालवावा हीच आमची अपेक्षा होती. आणि पुरेपूर तुम्ही ह्यावेळी तर आमदार साहेबांनी न्याय दिलाय, पुरेपूर या मतदारसंघात राहिले, नुसते राहिले नाही, प्रचंड प्रमाणात नोकऱ्यांचं वाटप झालंय. वांगी गावात तीस जण नोकऱ्या वाटल्या, या गावात एवढ्या नोकऱ्या वाटल्या. ॲक्च्युली निवडणुकीच्या काळात असं काही करता येत नाही, पण केल्या. आमच्या नाभिक समाजा बांधवांना काही किट वाटप झालं, अंगणवाडी सेविकांना काही वाटप झालं, हे दुर्दैवी आहे. परंतु लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट कमी करण्यासाठी हे सगळं वाटप केलं असेल, हरकत नाही, पण जनता सुज्ञ आहे. परंतु सगळं जे आहे आपल्या कुटुंबाच्या केंद्रित का असावं असं तुम्हाला वाटतं? म्हणजे बघा ना, म्हणजे आठ विधानसभेच्या जागा या सांगली जिल्ह्यात आहेत, त्यापैकी चार जागा शरदचंद्र पवार गट लढतोय आणि फक्त तीन जागा हा काँग्रेस लढतोय. तीन जागा जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे नेते किंवा राष्ट्रीय नेते आमदार साहेब स्वतःला म्हणवतात, फक्त तीन जागा लढवतोय काँग्रेस. आणि या तीन जागापैकी एक जागा स्वतःचा मावस भाऊ लढवतोय, साहजिकच तुम्ही त्याला उभं केलंय. दुसरी सांगलीची जागा आहे ती पृथ्वीराज पाटील लढवत आहेत, परंतु तुम्ही आपल्या चुलत पुतण्याला पुढे करून त्यांच्या सासूबाईंना अपक्ष म्हणून उभं केलं, त्यामुळं इनडायरेक्टली ती जागा तुमचं घराणंच लढवतंय. आणि तिसरी जागा पलूस kadegaon स्वाभाविकच आमदार साहेब लढवत आहेत. म्हणजे सांगली जिल्ह्याची काँग्रेस म्हणजे काय? इन मिन तीन, सगळं घरातच. सामान्य कार्यकर्त्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा की सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून आपण म्हणायचं, पण तिन्ही जागा कुटुंबामध्ये त्याचं वाटप करून कुटुंबाला लढवायला लावायच्या, त्यासाठी चांगल्या कार्यकर्त्यांचा बळी द्यायचा, प्रसंगी पक्षाशी द्रोह करायचा, हे फार वाईट आहे. आणि हे सांगायला गेलं तर चहापेक्षा किटलीच गरम. कार्यकर्ते असे लाल बुंद होतात बरं का, हे काय बोलतात आमच्या साहेबाबद्दल. पण सत्य आहे ना, तुम्हीच विचार करा, सगळ्यांनी विचार करा. सांगली जिल्ह्याच्या तीन जागा काँग्रेस लढते, तिन्ही जाग्यावरती कोणते उमेदवार आहेत? जतचे मावस भाऊ अपक्ष लढवलो काँग्रेसमधून फोडून जयश्री ताई अपक्ष आहेत, पण घरातलेच आहेत की नाही, आणि स्वतः आमचे आमदार महोदय पलूस kadegaonची जागा लढवत आहेत. म्हणजे हा संदेश द्यायचा आहे का सांगली जिल्हा म्हणजे एक विशिष्ट घराणंच, त्या विशिष्ट घराणापुढे सांगली जिल्हा नाही. मला वाटतं ही प्रथा फार घातक आहे. आपण सर्वांनी याविषयी विचार करावा. माझी उणीधुनी काढू नये, मी सक्षम आहे, तर विचार करावा. आणि या सांगली जिल्ह्याचं राजकारण कुठल्या दिशेने चाललंय? उद्या खानापूर विट्याची जागा सुद्धा आपल्या भावंडासाठी हे क्लेम कराय मागे पुढे पाहणार नाहीत. आणि अशा स्वरूपाच्या बातम्या त्यांनी पेरल्याही होत्या. मला नाव घ्यायची गरज नाही, जनता सुज्ञ आहे. त्यामुळे सांगली जिल्हा म्हणजे एक घराणं असं होत नसतं. सांगली जिल्हा म्हणजे काँग्रेस असं त्यांनी केलंच नाही. सांगली जिल्हा म्हणजे कदम घराणं आणि तेच चालवतील ती पूर्व दिशा असं होणं नाही, कारण की हा जिल्हा शूरांचा आहे, वीरांचा आहे. त्यामुळे एका घराण्याची सत्ता येथे कधीही चालणार नाही, असं एक माझं मत तुमच्यासमोर मांडलं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही नक्की शेअर करा की जो हा विचार मांडलाय तो चुकीचा आहे की बरोबर आहे. धन्यवाद.